जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं नाव रातोरात लव बदलण्यात, राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असे डिजिटल कारखान्याच्या कमानीवर आले लावण्यात. गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटलांमधील संघर्ष पेटणार. राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्या SANGLI च्या जत येथील साखर कारखान्याचे नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलेले आहे. राजाराम बापू पाटील साखर कारखाना असे नाव असणाऱ्या स्वागत कमानीवर राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असे करण्यात आलेलं आहे. महापुरुषांचे चित्र आणि विजयसिंह राजे डफळे असा मजकूर असलेला डिजिटल फलक कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील कमानीवर लावण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी यंदा राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे धुराडा पेटू देणार नाही असा इशारा दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याकडून दोन हजार बारामध्ये विजयसिंह डफळे साखर कारखाना विकत घेण्यात आला. हा कारखाना जयंत पाटीलकडून हडप करण्यात आल्याचा आरोप करत सभासदांच्या मालकीचा असणारा हा पूर्वीचा विजयसिंह राजे डफळे साखर कारखाना परत करावा अशी मागणी पडळकरांकडून करण्यात आली. आणि आता थेट कारखाना सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर राजाराम बापू पाटील साखर कारखान्याच्या स्वागत कमानीवरील नाव अज्ञातांकडून बदलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जतच्या साखर कारखान्यावरून गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील यांच्यातील सुरू असलेला संघर्ष अधिक पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नमस्कार, मी विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार SANGLI जिल्हा अध्यक्ष आहे. काल जो या ठिकाणी प्रकार घडला जतमध्ये, काही अज्ञात व्यक्तींनी कारखान्याच्या वरती असणाऱ्या राजाराम बापूच्या नावाला काळं फासण्याचा आणि जे चुकीच्या पद्धतीने इथं गैरप्रकार केला, खरं तर त्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. मुळात या गोष्टी करणाऱ्या मंडळींना माझं एक सांगणं आहे की हा जो कारखाना आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी चालत असणारा कारखाना आहे. हा कारखाना मुळात ज्या वेळेला मला वाटतं दोन हजार बारा साली राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं हा कारखाना विकत घेतला, त्याच्या अगोदर विकत घेतला म्हणण्यापेक्षा एम एस सी बँकेकडून हा कारखाना घेण्यात आला आणि याच्या अगोदर ज्या वेळेला दहा वर्ष कारखाना बंद अवस्थेत होता त्यावेळेला या संदर्भात कुणाला काही चित्र दिसलं नाही. इथं होत असणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचे होत असणारे हाल, ज्या वेळेला कारखाना बंद पडेल त्यावेळेला इथं जे इथल्या आर्थिक व्यवस्था कोसळली जाते आहे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या उसाला, त्याचबरोबर इथल्या वाहतूकदार असतील, वाहनधारक असतील, या सगळ्यांच्यासाठी हा कारखाना एक वरदान आहे. आणि अशा परिस्थितीत काही मंडळी चुकीच्या वल्गना या ठिकाणी करत आहेत. त्यांचा या पाठीमागचा दुसरा हेतू कोणताच नाही. राजकारणासाठी आपल्या पोळ्या भाजून घेण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं घटना तयार करणे, महाराष्ट्रात सगळीकडे वादाचं चित्र निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं लोकांच्या हाताला काम देणारा हा कारखाना आहे. तर या कारखान्याच्या बाबतीत चुकीच्या वल्गना करणं, चुकीच्या गोष्टी करणं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं याच्या पलीकडे इथल्या काही लोकांना जमत नाही. त्यामुळे कदाचित अशा प्रकारच्या मंडळींचा याच्या पाठीमागे हात असू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Jat.